Yes, good morning madam, unmute करा मॅम. रोहिणी मॅडम अनम्यूट करा. येस, झालेलं आहे. Yes, good morning. Yes, आपला परिचय करून द्यायचा आहे, आपलं नाव सांगायचं आहे, आपण कुठून आहात आणि आपले कोच कोण आहेत मॅडम?
मी रोहिणी रवींद्र जाधव, मुंबई येथून आहे. माझे कोच Mangesh Dalvi sir, मी Chandrakant Gurav, Sonali madam, Kishor Limbore sir.
Yes, great coach आहेत मॅडम, ऑल ग्रेट कोच आहेत. येस मॅडम, आपल्या आरोग्य फॅमिली कुठल्या कारणास्तव जॉईन आहात आणि किती दिवस झाले आपल्या आरोग्य फॅमिली जॉईन केलेली मॅडम?
मला 5 महिने झाले जॉईन होऊन आणि माझं वजन वाढलेलं होतं, आणखीन बॅक पेन होता, सांधेदुखी हे सर्व होतं, दुखत होतं, पित्ताचा त्रास जास्त होता, झोप येत नव्हती.
येस, पाहू शकता मॅडमने सांगितलं की वाढलेलं वजन हे मेन कारण होतं आपल्या आरोग्य फॅमिली जॉईन करण्याचं आणि वाढलेल्या वजनामुळे बॅक पेन झालं किंवा पित्ताचा भयंकर त्रास, झोप, हे त्रास मॅडमला चालू झालेले होते. येस मॅडम, आपल्या आरोग्य फॅमिलीत येण्याआधी वजन कमी करण्यासाठी किंवा तुम्हाला जे त्रास होते ते कमी करण्यासाठी काय प्रयत्न चालू होते?
त्रास म्हणजे बाकी सांधेदुखी वगैरे हे असले तर मी डॉक्टर केले बऱ्याच वेळा, काही फरक नव्हता. पहिल्या वेळेला जायची तेव्हा फरक वाटायचा, नंतर दुसऱ्या काय फरक वाटायचा. आरोग्य पंढरीत आल्यावरती बऱ्यापैकी मला फरक पडला.
येस, आणि किती किलोचं फॅटयुक्त वजन कमी झालेलं आहे मॅडम तुमचं आपल्या आरोग्य फॅमिलीत आल्यावरती?
माझं 13 किलोचं फॅटीचं वजन कमी झालंय आणि आता आयडियल भेटलाय.
येस, खूप खूप अभिनंदन आहे. पाहू शकता मॅडमनी 13 किलोचं फॅटयुक्त वजन कमी केलेलं आहे आणि मॅडमचा बिफोर आफ्टर सुद्धा पाहू शकता, जबरदस्त असा बिफोर आफ्टर तयार झालेला आहे. बिफोरच्या फोटोमध्ये 70 केजीचे पाहू शकता, पोटाचा घेर वाढलेला आहे, दंड घेर वाढलेला आहे, ऑल बॉडीवरती फॅट पर्सेंटेज आहेत, पण आफ्टरच्या फोटोमध्ये पाहू शकता जबरदस्त बॉडी ट्रान्सफॉर्मेशन झालेला आहे, पोटाचा घेर गायब झालेला आहे, फॅट पर्सेंटेज कमी झालेले आहे, दंडाचा घेर कमी झालेला आहे, सुंदर असा बदल झालेला आहे. आणि डिस्क्लेमर देऊ इच्छिते की हा मॅडमचा वैयक्तिक रिझल्ट आहे, व्यक्ती परत वेगवेगळा रिझल्ट येऊ शकतो, तुम्हाला याहूनही सुंदर येऊ शकतो. येस मॅडम, बिफोर आफ्टर विषयी तुम्ही काय सांगाल?
वजन जास्त असल्यामुळे काही मला म्हणजे काही करू शकत नव्हते, त्रास भरपूर व्हायचा, चालताना वगैरे धाप लागायची.
चालायला होत नव्हतं.
येस. आणि येस मॅडम, आता तुमचे त्रास कमी झालेले आहेत का? धाप लागणं झालं किंवा पित्ताचा त्रास?
हो, पित्ताचा त्रास कमी आहे, धाप लागणं झालं ते पण कमी आहे. आणि चालताना दम लागायचा, वारंवार सर्दी व्हायची. परत असं बाहेर कुठे गेलं तर जास्त इन्फेक्शन व्हायचं. पण साधं जर खोकलं समोरून गेलं तरी पण मला लगेच 5 मिनिटामध्ये ते हे व्हायचं, सर्दी व्हायची.
पाहू शकता मॅडमने सांगितले की त्यांना इम्युनिटी त्यांची वीक असल्यामुळे थोडंसं लगेच व्हायरल इन्फेक्शन होत होतं मॅडमला. आणि मॅडमने सांगितलं की आपल्या आरोग्य फॅमिलीत आल्यावरती त्यांचं 14 किलोचं फॅटयुक्त वजन जेव्हा कमी झालं, त्यांचे ते त्रास होते ते पूर्ण कमी झालेले आहेत. येस मॅडम, तुम्ही असं काय चेंजेस केलं तुमच्या किचनमध्ये की जेणेकरून तुम्हाला सुंदर असा रिझल्ट भेटलेला आहे?
पहिला चहा व्हायचा, चहा असायचा, नाश्ता बाहेरचं काय असायचं नाश्त्याला. आता काकडी, गाजर, जे आमचे कोच सांगतात ते सगळं फॉलो केलं. किचन मधलं सगळं चेंज केलं. तर भाजी भाकरी दुपारचं जेवण असतं आणि काहीतरी वरण. आणि तेव्हा कसं भात भाकरी हे सगळं भाज्या वगैरे सगळं असायचं, तळलेलं पदार्थ असायचं. आता ते काही नाही, सगळं बंद आहे.
येस, पाहू शकता मॅडमने सांगितलं की वजन वाढायला कारणीभूत होतं त्यांची चुकीची लाईफस्टाईल, चहा घेणं झालं किंवा बेकरी आयटम झालं, फास्ट फूड खाणं झालं, हे कुठेतरी कारणीभूत होतं. पण जेव्हा आपल्या आरोग्य फॅमिलीत आल्यावर त्यांच्या कोचेसने जसा डाएट प्लॅन आपण दिलेला आहे तसं प्रॉपर मॅडम फॉलो करत आहेत आणि जेणेकरून सुंदर असा रिझल्ट त्यांना भेटलेला आहे. येस मॅडम, तुमच्यात जो बदल झालेला आहे त्याबद्दल तुम्ही thank you कोणाला म्हणू इच्छिता?
Thank you आरोग्य पंढरी, सकस संतुलित आहार आणि आमचे कोच आहेत सगळे. आणि मेन म्हणजे Mangesh Dalvi sir, ते तुमचं बरोबर हे घेतात की तुम्ही हे खाल्लं पाहिजे, असं केलं पाहिजे, वारंवार सतत सांगत असतात.
Yes yes
त्यांना मी thank you बोलत.
येस मॅडम, खूप छान. पाहू शकता मॅडमनी सांगितलं की त्यांच्यात जो बदल झालेला आहे तो त्यांच्या ग्रेट कोचेसमुळे झालेला आहे, आपल्या जगात नंबर 1 सकस संतुलित आहारामुळे झालेला आहे. हॅपी आहात मॅडम?
हो हो, खूप छान वाटते आता.
आणि आपल्या आरोग्य फॅमिलीत किती दिवस राहण्याची इच्छा आहे?
आता कायमच राहणार.
येस, खूप छान. पाहू शकता मॅडमने सांगितलं की जोपर्यंत या पृथ्वी तलावर आहे तोपर्यंत आपल्या आरोग्य फॅमिली सोडणार नाही, कारण खरंच आपल्या आरोग्य फॅमिली एवढी ग्रेट आहे. येस मॅडम, आपल्या आरोग्य फॅमिलीच्या सदस्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
स्वतःसाठी एक तर द्या.
सकस त्यांना सोडू नका, एक नंबर आहे, त्याच्याशिवाय जमत नाही मला.
येस, खूप छान, बरोबर आहे मॅडम. पाहू शकता मॅडमने सांगितलं की स्वतःसाठी एक तास देणं गरजेचं आहे आणि आपला जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार घेणं गरजेचं आहे. तो जेव्हा आपण इंटेक करतो ना, आणि खरंच आहे मॅडमने सांगितलं त्याशिवाय राहू शकत नाही आणि तशीच फिलिंग आहे. एक दिवस जरी आपण आहार इंटेक केला नाही तर आपल्याला चुकल्यावाने वाटत असतं. आणि पाहू शकता मॅडम.